स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे भविष्य तुमच्याशी बोलतंय. चला तर मग जाणून घेऊया या आठवड्याचे RashiBhavishya, म्हणजेच 8 जून ते 14 जून 2025चे RashiBhavishya, तेही योग्य उपायांसह. तर पहिली राशी आहे मेष. या आठवड्यात महत्त्वाचे निर्णय सावधगिरीने घ्या. कामात थोडासा तणाव जाणवेल, पण तुमचा आत्मविश्वास तुम्हाला यश मिळवून देईल. उपाय: रोज ओम हम हनुमंतये नमः या मंत्राचा जप करा. पुढील राशी आहे वृषभ. आर्थिक स्थैर्य मिळेल. एखादी जुनी रक्कम परत येण्याची शक्यता. कौटुंबिक सुख उत्तम. उपाय: शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या वस्तूचे दान करा. पुढील राशी आहे मिथुन. शिकण्याची आणि नवीन गोष्टी जाणून घेण्याची संधी आहे. विद्यार्थ्यांसाठी उत्तम काळ. उपाय: दररोज रात्री झोपण्यापूर्वी 2 मिनिटे ध्यान करा. पुढील राशी आहे कर्क. मन थोडं अस्थिर राहील, पण तुमचा संयम तुम्हाला मार्ग दाखवेल. कामात स्थिरता येईल. उपाय: सोमवारी शिवलिंगावर दूध आणि पाण्याचा अभिषेक करा. पुढील राशी आहे सिंह. अचानक धनलाभाची शक्यता, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. उपाय: गाईला रविवारी गूळ हरभऱ्याचे दान द्या. पुढील राशी आहे कन्या. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील. वाद टाळा. नोकरीत काही बदल होऊ शकतात. उपाय: बुधवारी पानामध्ये सुपारी ठेवून गणपतीला अर्पण करा. पुढील राशी आहे तूळ. नवीन संधी मिळू शकतात. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात नाव होण्याची शक्यता. उपाय: शुक्रवारी लक्ष्मी स्तोत्राचा जप करा. पुढील राशी आहे वृश्चिक. काही गोष्टी मनात राहतील, पण त्यातून प्रेरणा मिळवा. आर्थिक गती येईल. उपाय: मंगळवारी हनुमान चालीसा म्हणा. पुढील राशी आहे धनु. विदेशी संधी मिळू शकतात. थोडं धाडस हवं. जुने मित्र भेटतील. उपाय: गुरुवारी गरिबांना केळी वाटा. पुढील राशी आहे मकर. कामात अडथळे येऊ शकतात, पण शिस्त आणि मेहनत यामुळे यश नक्की मिळेल. उपाय: शनिवारी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घाला. पुढील राशी आहे कुंभ. स्वतःबद्दल आत्मविश्लेषण करा.
नवे संकल्प करा, मानसिक शांती मिळेल. उपाय: झोपण्याआधी पाण्यात तुळशीचं पान टाकून ते पाणी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून प्या. पुढील राशी आहे मीन. या आठवड्यात धार्मिक स्थळी जाण्याचा योग आहे. मन शांत राहील. उपाय: रोज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. तर मित्रांनो, तुमचं RashiBhavishya ऐकून तुम्हाला कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि हो, चॅनलला अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण तुमचं भविष्य दर आठवड्यात इथे बोलतं.